नमस्कार, Kokan Pulseमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. बऱ्याच दिवसांनी मी आता व्हिडिओ करायला घेतला आहे. कारण म्हणजे म्हटलं सुट्टी पण आहे आणि एक छान आमंत्रण आलं आहे मला साखरपुड्याचं. माझी जुनी मैत्रीण कम शेजारी, तर 97 ते 2007पर्यंत आम्ही म्हणजे तिथे राहत होतो वनराईला. तर तिकडची माझी मैत्रीण आहे, अजूनपर्यंत आम्ही आहोत. तर तिच्या मुलीचा साखरपुडा आहे, सो म्हणून व्हिडिओ बनवायचा पर्पज. तर आता मी निघणार आहे. मला छान साडी घातली, दागिने घातले नाहीत फारसे, आता सगळं नको वाटतं. <laughs> आणि ट्रेनने जाणार आहे, म्हटलं रिस्क नको जास्त. गोरेगावला आहे साखरपुडा, जिथे आम्ही पूर्वी राहत होतो. म्हणजे माझं पहिला जिथून माझा संसार सुरू झाला लग्नानंतरचा, तिथे मी आता जाणार आहे. तर खूप जणं भेटतील आमचे शेजारी, जुने शेजारी वगैरे भेटतील. तर छान वाटणार आहे मला, परत जुन्या आठवणींना उजाळा देणारे असे क्षण आम्ही डिस्कस करू, बोलू. तर चला, कशी वाटते मी ही माझी साडी? आम्ही 2022मध्ये आम्ही ह्याला गेलो होतो राजस्थानला, तेव्हा सायली पण होती आमच्यासोबत. तर तेव्हा तिची चॉईस आहे ही साडीची. कशी आहे साडी ना सांगा. अशी छान हत्ती वगैरे आहेत बॉर्डरला. तर चला भेटू आपण आता साखरपुड्याला.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
मी गोरेगावला पोहोचले. पाऊण तास लागला मला. 4:30ची ट्रेन होती गोरेगाव वडाळ्यावरून, पाऊण तास लागला. आता कसं जायचं पुढे, कारण अजून लांब वनराईला जायचं आहे ना. गोरेगाववरून रिक्षा वगैरे बघायला लागेल. खूप दिवसांनी चालली आहे, वर्षांनी चालली आहे गोरेगाव. एकटीच आहे, मिस्टर सध्या गावी आहेत खेडला. लग्नाला मग जोडीने जाऊ. जेवणाची पण रात्री सोय आहे. मी एक वेळचं जेवण केलं होतं सकाळी, पण जेवण आहे म्हटलं रात्र होईल. चला.
लवकर आले मी, थोडाच वेळ आपल्याला. बघूया थोडा वेळ थांबून. रिक्षा वगैरे कुठून मिळतात मला माहीत नाही. ते स्टॉप आहे तिथे, आता बघूया बस येते का, थोडा वेळ थांबून, नाही तर मग रिक्षाने जाऊ. बघा इथे माझं ऑफिस होतं पूर्वी, एक 5 मिनटावर आहे. इथून मी अपडाऊन करायची ऑफिस आणि घर. 10 मिनटात घरी पोचायची मी. 10 वर्ष छान जो क्रुशियल पिरियड होता माझा. मुलगी पण लहान होती, त्यामुळे बेबी सिटिंग पण इकडेच होतं तिचं. सो तिला बेबी सिटिंगमध्ये सोडून मी ऑफिसला जायची, तिला शाळेत सोडायला पण मला मग जाता यायचं मध्येच. सो खूप आठवणी आहेत गोरेगावच्या. बघा इकडे माझं ऑफिस आहे या बाजूला. आता नाही येते, आम्ही तर शिफ्ट झालो चर्चगेटला. त्यामुळे खूप छान माझं गोरेगावचं लाईफ एकदम सुंदर होतं. तर बघूया चला, वाट बस येते का बघूया. हे बघा, हे माझं जुनं ऑफिस होतं इथे, आता ते शिफ्ट झालं आहे. आदिवासी म्हणून बिल्डिंग आहे ही. तर 10 मिनिटांनी आपण पोहोचू वनराईला. हे बघा इथे ना, हे जे हब आहे ना फूड बाजार, इथे निर्लॉन कंपनी होती पूर्वी, 21 वर्षांपूर्वी. ते माझे मिस्टर होते कामाला सुपरवायझर म्हणून. ते आता बंद झाली कंपनी. आणि ह्या साईडला हे वनराई आहे. हे बरोबर कंपनीच्या समोरच आम्ही राहायला होतो वनराईमध्ये. It was a golden time. छान त्यांची बस सर्व्हिस वगैरे होत असायची स्टेशन टू वनराई. आणि खूप छान होतं, म्हणजे आम्हाला सगळ्या सोयी होत्या. आणि हे आहे वनराई, आमची बिल्डिंग त्या साईडला होती, म्हणजे आहे. एक समाज मंदिर हॉल आहे बिल्डिंगचा, तिथेच साखरपुडा आहे. किती छान दिसते बघा लोकेशन. वरून मेट्रो जाते बघा. आणि तो फूड बाजार, आणि समोरच मेट्रो स्टेशन आहे बघा गोरेगाव.
समोर जी दिसते ना ती आमची बिल्डिंग आणि साखरपुडा हा इथे आहे समाज मंदिर हॉलमध्ये. समीरा, इथे इकडे पण बघ.
तर ही आहे आपली आजची नवराई समिधा आणि हे तिचे आई बाबा. तर समिधा आणि तिचे होणारे मिस्टर हे CA करतायत, म्हणजे आर्टिकलशिप करतायत. मला वाटतं एखादा पेपर राहिला आहे त्यांचा. ते मुलाकडची लोकं आहेत आणि हे जे लग्न आहे ना ते इंटरस्टेट लग्न आहे. मुलगा जो आहे ना तो तमिळ आहे. आणि हे बघा त्यांच्याकडची पद्धत, म्हणजे दोन्ही पद्धतीने साखरपुडा झालेला आहे. त्यांनी बघा कसं परातमधून असं वेगवेगळी फळं आणली आहेत आणि ते आता नवरीला देत आहेत. म्हणजे साखरपुड्याच्या विधीला सुरुवात झाली आहे. या आमच्या एक शेजारी आहेत मापुसकर म्हणून.
परुळेकर हे आमचे शेजारी, सख्खे शेजारी.
परुळेकर चारू काकी म्हणून.
आणि या नाईक.
या एकदम आमच्या जवळ राहत होत्या. या नाईक म्हणून आहे.
या आणखीन एक आले आहेत सावंतबाई.
त्यांचा मुलगा इंजिनिअरिंग TCSमध्ये आहे आणि या सावंत वहिनी. विधी सुरुवात होते. तेव्हा सायली आमची लहान होती तेव्हा ह्या त्यांच्याकडे कधी कधी सायलीला ठेवून जायचे.
सायलीला मी यांच्याकडे ठेवायची.
जेव्हा प्रॉब्लेम असेल ह्या
कधी कधी बेबी सिटिंग. हा.
सायली, वेणुगोपालची पोरगी आणि समिधा.
छानपैकी सांभाळायच्या.
हो, या या सांभाळायच्या बिचारा.
चारू काकी म्हणजे एकदम कॉमेडी, <laughs> एकदम जॉली पर्सन. तिथे त्या असतील तिथे सगळीकडे हशा आणि छान वाटायचं वातावरण. अशी छान मज्जा मस्ती आणि जोक्स. <laughs> असं त्या जिथे असतील तिथे वातावरण एकदम तिथलं एकदम मजेशीर होऊन जातं. अशा ह्या चारू काकी.
साखरपुड्याच्या विधीला अशा प्रकारे बघा, ताटामध्ये परातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळे, म्हणजे तमिळ लोकांमध्ये अशी पद्धत आहे की ताटामध्ये ते असे वेगवेगळी फळे देतात नवऱ्या मुलीला आणि सोबत साडी आणि हा साखरेचा असा पुडा.
हाय तरी बोला ना, हाय तरी बोला ना.
मग काय दाखव? हो, नुसतं बाईक मीनाचाच काढू नका, नाही तर मीनाकडेच नुसते फिरवा. बाजूला काकी बिकी यायची बघा.
थोडं इकडे.
हा.
म्हणजे स्लिम तेव्हा एकदम बारीक होतात की.
बदल झाला. अरे परत योगा सुरू केलाय मी. या आमच्या कोरगावकर, आमच्या खालीच राहतो त्या. पहिला म्हणा ना तुमचा?
हा, पहिला तुमचा थर्ड फ्लोअर आमच्याच बरोबर वरती.
काय करतो आता हा?
त्याचं झालं ना, बी फार्मसी करून फार्मा MBA केलं नर्सिंग मध्ये आणि आता एल्केम लॅबोरेटरीजमध्ये जॉईन झालं.
अरे वा.
तुमचं काय युट्यूब आहे का चॅनल? हा.
या माझ्या सगळ्या सुना.
हा, या सगळ्या बघा, या मेन आमच्या चारू काकी, सासूबाई.
आम्ही सासू, या सुना माझ्या.
या लाड.
ही सासू अशी तशी नाही आहे, लय कडक सासू आहे.
कडक एकदम, काय म्हणतात ती कडक लक्ष्मी.
या आपण सगळ्या आमच्या बिल्डिंगमधल्या, बिल्डिंग नंबर 19 मधल्या या पण. हा?
सायली आहे?
नाही नाही नाही, सायली बघेल ना त्या व्हिडिओ.
सायली कुठे आहे?
सायली कॅनडा.
कॅनडाला आहे. मग तिथेच आता जॉब वगैरे तिकडे?
हो, आता तिचं काल झालं, कॉन्व्होकेशन झालं.
हा, अच्छा. तिकडे MS हे केलं, मास्टर तिकडे केलं.
त्या त्यांच्या PNT ऑफिसमधल्या. तर मला विचारत होत्या तुम्ही कोण त्यांच्या, म्हटलं 20 वर्षापूर्वीच्या शेजारी. हो. चला, अशा प्रकारे Ring Ceremony झालेली आहे पूर्ण. तर जेवणार आम्ही आणि आम्ही सगळे निघणार आहोत आम्ही आता. हे बघा.
बघा ना इकडे.
सुवर्ण बघ.
ह्या सगळ्या आमच्या 19 बिल्डिंग नंबर 19च्या शेजारनी आहेत. येते का? चला बाय. तर जेवणार आणि मी निघणार आहे. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
12 तारखेला.
आता लग्नाला भेटू.
थांबले आणखी पण.
हो ना.